सगळ्यांना क्रांतिकारी Jay Bhim. 2 दिवसापासून एक नकटी केटकींचा व्हिडिओ, चेटकींचा व्हिडिओ व्हायरल होतोय आणि तो तुम्ही सगळ्यांनीच बघितलाय. तिने संविधानाचा अपमान करून, कायद्याचं उल्लंघन करून, मागासवर्गीयांची भावना दुखवेल असे अपशब्द वापरून ॲट्रॉसिटीचा अपमान केलाय, ॲट्रॉसिटीवर बडबड केली आहे. अशा डोक्यावर पडलेल्या बाईविरोधात आज मी व्हिडिओ काढत आहे. विषय फार गंभीर आहे. हिचं तोंड बंद करण्यासाठी आपल्याला हिला धडा शिकवणं गरजेचं आहे. ही कधीही उठली का, काहीही झालं की ही मागासवर्गीयांवर आणि SC कॅटेगरीच्या लोकांवर, महिलांवर आणि खास करून ॲट्रॉसिटीवरच बडबड बडबड करत असते आणि नाही नाही ते अपशब्द बोलत असते. आणि हिचं स्वतःचं जे अस्तित्व आहे ते अजून झोतात आणण्यासाठी, अजून प्रकाशात आणण्यासाठी हिचा प्रयत्न चालू असतो आणि ही स्वतःला खूप मोठी ब्राह्मणवादी समजतेच. अगं चेटकीन, तुला एकच आव्हान करते, नालायक हरामखोर, हा उठली सुटली जवा तवा बघावं बडबड बडबड बडबड, ॲट्रॉसिटी असं, मागासवर्गीय असं, हे असं, ते असं, बाबासाहेबांचा अपमान कितवर सहन करायचा ग, कितवर सहन करायचा. आता आम्ही महिला सुशिक्षित आणि समजदार आणि शिक्षित झालो आहोत. तुला धडा शिकवण्यासाठी आमची एक जरी महिला तुझ्या दारात आली ना, नाही तुझ्या डोक्यावर केस सुद्धा राहू देणार नाही, याचा तू अंदाज ठेव. पण आम्ही तुझ्यासारखे नालायक आणि नीच प्रवृत्तीचे नाहीयेत आणि हरामखोर तर मुळीच नाहीयेत. आम्ही कायद्यानेच जाणार आणि कायद्याचं आम्ही उल्लंघन करणार नाही. तुझ्यासारख्या डोक्यावर पडलेल्या आणि आम्ही शेण खाल्लेलं नाहीये तुझ्यासारखे. त्यामुळे आम्हाला जो कायदा माहिती आहे ना, आमच्या बाबासाहेबांनी जो कायदा आम्हाला दिला आहे ना, आम्ही त्या कायद्यानेच तुला धडा शिकवणार आहे आणि तुझं तोंड बंद करणार आहे. जे शेण खाल्लंय ना ज्या तोंडाने, त्याच्यातून तू गू ओकतेस ना, हा एवढीच तुला लाज वाटते ना ग, मग ह्या देशात राहू नको, जाऊन पाकिस्तानमध्ये राहा. जर तुला लोकशाही मान्य नसेल ना, जर तुला बाबासाहेबांचा कायदा मान्य नसेल आणि जर तुला ॲट्रॉसिटीच्या विरोधात, म्हणजे ॲट्रॉसिटी तुझ्या डोळ्यात खडकत असेल किंवा डोळ्यात दुखत असेल ना, तर ॲट्रॉसिटी विरोधात तू बोलत राहते ना, तर तुला संविधान मान्य नाहीये हे मी समजते आणि म्हणून तुला ह्या देशात राहण्याचा अधिकार नाही. हा भारत देश बौद्धमय देश आहे आणि या देशात तुला थारा नाहीये. अशा हरामखोरांना या देशात आम्ही थारा देणार नाही, कारण हा बाबासाहेबांच्या कायद्यावर चालणारा देश आहे, बाबासाहेबांच्या संविधानावर चालणारा देश आहे. तुझ्यासारख्यांना धडा शिकवायला आम्ही आमच्या एक दोनच महिला पुरेशा आहेत ग, पण तू आता तर तू अति केलंयस, आता तू खूप केलंयस. आता तू 2 दिवसापूर्वी एक हे कारस्थान झालं, एक कटकारस्थान झालं. अगं एका 16-15 वर्षाच्या मुलाला भर रस्त्यात अपहरण करून त्याचा जीव जाईस्तोवर त्याला मारलं. तू कुठे हाय ग, कुठे होतीस हरामखोर? ज्या तोंडाने तू बोलतेस ना त्या बोलण्याचा अधिकार सुद्धा तुला बाबासाहेबांनी दिला आहे. ज्या तोंडाने तू शेण खातेस ना, जिवंत राहिलीयस ना, हा, ज्या हाताने तू लिहितेस ना, सावित्रीमाई फुलेंची देण आहे, विसरू नको नालायक, विसरू नको. हा, आणि तू उठली सुटली का जेव्हा बघाव तेव्हा कायद्याबद्दल बोलते, बाबासाहेबांबद्दल बोलते, हा, अॅट्रॉसिटी बद्दल बोलते. अरे अॅट्रॉसिटी काही कोणी खोट्या टाकत नाही, काही टाकत नाही. आमच्यावर अन्याय अत्याचार होतो ना म्हणून अॅट्रॉसिटी टाकतो आम्ही. बाबासाहेबांनी जर अॅट्रॉसिटी नावाचा आम्हाला जर कलम आणि कायदा दिला नसता ना तर तुमच्यासारख्या रांडाच्यांनी काय काय केलं असतं भडव्यांनी आमच्यावर. लाज वाटू दे, लाज बाळग जरा. बोलायला लावू नको. जेव्हा बघावं तेव्हा हिचा व्हिडिओ बघावं तेव्हा काही ना बडबड करत असते, काही उठली सुटली का काही बोलत असते. तू काय समजलीस, तूच हुशार आहेस का? तूच शिक्षण घेतलंयस का? तूच बोलू शकतेस? हा, पण मला एक समजत नाही, ब्राह्मणवादीच्या लोकांनी जर कार्यक्रम आयोजन केलं असेल, ज्याने केलंय ना आधी त्याच्यावर गुन्हा दाखल करावा. या डोक्यावर पडलेल्या बाईला, हिचा मेंदू सडलाय, नासका मेंदू झालेल्या बाईला कसं काही लोक कार्यक्रमात बोलवतात आणि का तिला हातात माईक देऊन बोलायचा अधिकार देतात? अगं रांडेची, बोलायचंच असेल ना, तुझ्या गांडीत दम असेल ना, बोलायचंच जर तुला असेल ना, महापुरुषांचं जो जीवनशैली आहे, इतिहास आहे, तो लोकांना सांग, तो लोकांना सांग. सावित्रीमाई फुलेंचा चरित्र आयुष्य सांग. तुला लाज वाटायला पाहिजे. जेव्हा तेव्हा उठली का कायदा, बाबासाहेब असे, हे असं, ते तसं, लाज नाही वाटत का? जाऊन बघ त्या भिवंडीला, ती रडू रडून त्या एका आईची, जिनं 9 महिने पोटात आपला गोळा, आपल्या पोटात एका मुलाला ठेवलं, त्याला जन्म दिला, त्याला 16 वर्षाचं केलं, आपल्या बापाने खांद्यावर हातावर पोट हे करून, हातावर काम करून, कष्ट करून त्या मुलाला 15-16 वर्षाचा केलं, त्याला शिक्षण देत होते. आणि एका छोट्याशा कारणाने मनुवादी लोकांनी हा साधं एक मारहाण करून त्याचा जीव घेतला. मारहाण केली तर केली, पण त्याच्यावर नाही नाही ते अत्याचार केले. हा, तिथे जाऊन भेट दे ग, त्या आईच्या डोळ्यात डोळे घालून बघ नालायक नीच, बघ ना जाऊन. अगं असा आत्मा असा झालाय ना, असा रक्त सडसडतंय ना, जेव्हा बघावं अॅट्रॉसिटी, जेव्हा बघावं हे, जेव्हा बघावं ते. हा, अॅट्रॉसिटी काही खोट्या टाकतो का? हा, दाखव, प्रूफ आहेत का तुला? दाखव ना कोणी खोट्या टाकल्यात. अगं आमच्यावर घडतंय ना म्हणून आम्ही टाकतो. आमच्याजवळ कायदा नसताना तर तुम्ही लचके तोडून खाल्ले असते रे हरामखोरांना. अजूनही तुमची मनुवादी वृत्ती जी आहे ना ती गुलामगिरीची ती गेली नाहीये आणि ती नष्ट करण्यासाठी तू इथे राहणं गरजेचं नाही. तुला जर मान्य नसेल लोकशाही ना, तर तू इथून भारत देश सोडावा. आणि आता आमची हीच मागणी पूर्ण महाराष्ट्राला मी आव्हान करते, माझ्या आया बहिणी, माझे भाऊ बंधू नाही पण माझ्या ज्या आया बहिणी आहेत ना, त्यांनी घरातून निघा. ज्या ज्या शिक्षण घेतलेल्या असो नसो पण हिच्या विरोधात आंदोलन करा आणि हिला ह्या देशातून हिचा पळ काढा. ही कधीही उठली का, जेव्हा बघावं अॅट्रॉसिटी, जेव्हा बघावं हे ते ते, हा काय लावलंय हिच्या विरोधात. आता प्रत्येक जिल्ह्यातून केसेस टाका जेणेकरून हिच्यावर अॅट्रॉसिटी बसायला पाहिजे. ही मागासवर्गीयांचेच नाही, ही समाज एकदम समाज कंटक आहे ही, आणि ही जातीवाद करते आणि ही जाती जातीमध्ये भांडणं लावायची कामं करते आणि या भारत देशामध्ये ना ही शांतता भंग करते. म्हणून हिच्यावर ह्या विरोधात केस पडलीच पाहिजे आणि कायद्यानुसार हिला लढा दिलाच पाहिजे. आम्ही पण आता जादूटोणा करणार आहेत, पण तुमच्यासारखे होम हवन करून नाही, कायद्याचा जादूटोणा जो तुझ्या विरोधात आहे ना उभा राहील, कायद्याने जाऊ आणि तुला तो धडा शिकवणार आणि शिकवणारच. माझं पूर्ण महाराष्ट्रालाच नाही पूर्ण देशाला आव्हान आहे, प्रत्येक आई बहिणीला आव्हान आहे, घरातनं बाहेर या, आंदोलनात आंदोलन करू, हिच्या विरोधात खूप मोठं आंदोलन करू आणि हिला ह्या देशातून हिचा नायनाट करूया आपण. जसं बाबासाहेबांनी गुलामगिरी नष्ट केली, बाबासाहेबांनी भारतीय राज्यघटनेत जे कायदे दिले, समानतेचा अधिकार आणला आणि आज आपण समानतेने यांच्या खांद्याला खांदा लावून काम करतो ना, हे यांच्या गांडीत दुखतंय, यांच्या गांडीला आग लागली ना, म्हणून हे लोक आपल्या विरोधात अशा या झिंगूर लोकांना उभं करतात आणि आपल्या विरोधात बोलायला लावतात. यांचं वेळीच तोंड बंद केलं पाहिजे आणि तोंड बंद करणं म्हणजे आपण कायदा हातात घ्यायचा नाही, कायद्यानेच जायचं, पण हिला धडा शिकवायचा एवढं मात्र नक्की. हिला लाज नाही वाटत का? उठली सुटली उठली सुटली, कायदा हे कायदा ते, कायद्यात असं, कायदा नष्ट करा, हा संविधान मला मान्य नाही. अरे तुला संविधान मान्य नाही ना तर तू आम्हाला या देशात मान्य नाही. हा भारत देश आहे आणि हा भारत देश बौद्धमय देश आहे आणि हा संविधानावर चालतो आणि घटनेवर चालतो आणि त्या घटनेचं पालन तू करत नसेल आणि संविधान तुला मान्य नसेल ना नालायक, तर तू या देशात राहणं मला अजिबात मान्य नाही आणि ह्या देशामध्ये तू शांतता भंग करते ते आम्ही होऊ देणार नाही. आणि मला सगळ्यांना आव्हान करते, मी हात जोडून विनंती करते हवं तर, पण हिच्या विरोधात आता प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक गावात हिच्या विरोधात केसेस टाका, हिंसा काढा आणि हिला कायद्याचा धडा शिकवलाच पाहिजे. आणि मी अजून काही जणांना आव्हान करेल की जे आपले वकील बांधव आहेत, वकील भगिनी आहेत, त्यांनी पुढाकार घेऊन हिला धडा शिकवा. म्हणजे याच्या पुढे हिचं तोंड उघडेल तर ते फक्त रिस्पेक्ट उघडेल आणि तोंड उघडेल तर फक्त महापुरुषांच्या विचारांवर उघडेल आणि नतमस्तक होईल तर फक्त महापुरुषांच्या विचारांवरच होईल. हिला असा धडा शिकवला पाहिजे, म्हणजे हिला धडा शिकवल्याशिवाय हिला संविधान समजणार नाही आणि कायदा समजणार नाही. त्यामुळे हिला धडा शिकवणं गरजेचं आहे, नाहीतर ही अशीच बडबडत राहील भुंकलेली. अजून एक सांगते, भुंकलेले जेव्हा गल्लीमध्ये कुत्रा भुंकतो ना, रात्रंदिवस बोंबलतो ना, तेव्हा एक दिवस इग्नोर केलं जातं, 2 दिवस इग्नोर केलं जातं, 3 दिवस इग्नोर केलं जातं, अरे 8 दिवस इग्नोर केलं जातं, लक्ष दिलं जात नाही त्याच्याकडे. पण त्रास जेव्हा वाढतो ना तेव्हा काय केलं जातं सगळ्यांना माहिती आहे ना, महानगरपालिकेला फोन लावला जातो आणि महानगरपालिकेला फोन लावून आहे ना त्या कुत्र्याला उचलून नेलं जातं, कुत्र्याला उचलून नेलं जातं, त्याचं तोंड बंद केलं जातं, त्याच्यावर ट्रीटमेंट केली जाते आणि दुसरी गोष्ट त्याची नसबंदी पण केली जाते, कारण असले आंबे पैदा व्हायला नको पाहिजे नेक भविष्यात म्हणून. तर तसंच हिचा पण आपल्याला करायचंय, हिचं तोंड बंद करायचंय आणि हिची डोक्यातली नस आहे ना, जो मेंदू आहे ना, जो सडलेला आहे, त्याच्यात किडे पडलेत, तर ती नस आहे ना ती पण बंद करायची आहे, म्हणजे तिचा मेंदू अजून सडू नये. त्यामुळे एकच आव्हान आहे, सगळ्या वकील भगिनींनी, वकील बांधवांनी एकत्र यावं आणि हिच्या विरोधात कायद्याने लढा द्यावा. भलेही काहीही हो, सगळा महाराष्ट्र तुमच्या पाठीशी राहणार, आम्ही तुमच्या पाठीशी राहणार, आम्हीही आंदोलनाला उभे राहू. आणि हिच्या विरोधात आता हिने संविधानाचं उल्लंघन करून आणि हिने बडबड बडबड नाही नाही ती बडबड करून महाराष्ट्रातली शांतता भंग केली आहे. आज जिकडे बघावं तिकडे फक्त हिला फक्त असं वाटतं की मला पब्लिसिटी पाहिजे. अरे पब्लिसिटी नाही, तुझ्या गांडीत घातली ना या महाराष्ट्राच्या, या देशातल्या माता भगिनींनी, ज्या बाबासाहेबांच्या विचारावर चालतात. आम्ही शांत आहोत कारण बाबासाहेबांनी आम्हाला बौद्ध धम्म दिलाय आणि बौद्ध धम्म हा शांतीचा प्रतीक असतो, म्हणून आम्ही शांततेच्या मार्गावर आहोत. त्याच्यामुळे आम्ही शांत म्हणजे आम्ही म्हणून डोक्यात घेत नाही. ज्या दिवशी खवळलेला समुद्र जसा खवळतो ना, त्या दिवशी त्या तसं जर आम्ही खवळलो ना तर तुझी खैर नाही. आणि आता तर तुझी खैर नाही, कारण मी 2 दिवसापासून शांत होती, आता तुझी खैर नाहीये. महाराष्ट्राला आव्हान करते, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, कारण माता भगिनी ज्या व्हिडिओ बघतात त्याही या आंदोलनाला पाठिंबा देतील किंवा हिच्या विरोधात पोस्ट टाकून हिचा निषेध करतील. एवढंच सांगेन. जय भीम, क्रांतिकारी जय भीम, जय संविधान.